आधी काहीच नाही, आम्ही सहा महिने फक्त खायचो प्यायचो आणि कर्ज घेऊन बसायचो. असं माल आला का दिवाळीला माल विकला का ते कर्ज फेडून टाकायचं.
अद्रक प्रोजेक्टचं काम दोन हजार एकोणावीसपासून आमच्याकडे आलं, म्हणजे त्याच्यामुळे मला घरकामामध्ये, शेतीसाठी, मुलांच्या शिक्षणासाठी खूप मदत झाली, नाही तर मजुरी करावी लागत होती.
औरंगाबाद येथील मारसावडी गावातल्या महिला आज शेतात माल नाही पिकला किंवा बाजारभाव नाही भेटला तरी त्या निश्चिंत आहेत. त्यांना सौर ऊर्जेच्या प्रकल्पामुळे कुठल्याही गोष्टीची चिंता नाही. आज त्या भाजीपाला सुकवून बाजारमध्ये विकायला रेडी असतात.
आम्ही अद्रक कट करतो दोन तीन तास आणि धुवून घेतो अगोदर, नंतर कट करतो आणि सोलारमध्ये कट झाल्याच्या नंतर वाळू घालतो. सोलारमध्ये ठेवतो तीन ते चार तास, नंतर काढून उन्हामध्ये ठेवतो, थोडा थोडाच ठेवतो आणि नंतर पॅकिंग करून आणि कंपनीकडेच जमा नेतो माल.
साधारणपणे हे टेबलाच्या आकाराचे ड्रायर आहेत. प्रत्येक ड्रायरमध्ये चार प्लेट असतात. प्रत्येकी प्लेटमध्ये आपण पाच किलो कुठलेही भाजीपाला वाळवू शकतो. याच्यात अद्रकचा प्रकल्प हा आहे. एस फॉर एस कंपनीने ह्या प्रकल्पाला जास्त महिला जोडून महिलांचे जेणेकरून फायदा होईल आणि सुकलेला भाजीपाला विदेशांमध्ये जास्त मागणी असल्याने आपल्या औरंगाबाद जिल्ह्यात हा प्रकल्प मोठ्या जोराशोराने चालू आहे. कमीत कमी पाचशे महिला या प्रकल्पाला जुळलेल्या आहेत. या सौर ऊर्जेच्या प्लेटमध्ये कुठल्याही प्रकारची सौर ऊर्जा नाही आणि इलेक्ट्रिकसुद्धा नाही, कारण तांब्याच्या प्लेट असल्याने त्या आपोआप भाजीपाला सुकतो आणि जास्त काळ टिकून राहतो. शेतकऱ्यांचे जेणेकरून जास्त फायदा होईल आणि जे भाजीपाला सडतो त्या भाजीपाल्याला जास्त वेळ टिकवता येईल, हेच फक्त ह्या एस फॉर एस कंपनीचे मत आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की नक्की करा.
तर यावर्षी जास्त पाऊस आल्यामुळे ते हार्वेस्टिंग तर फार कमी होऊन गेली. माझे पाचशे सहाशे कॅरेट निघाले. पाचशे सहाशे कॅरेटमध्ये पण मार्केटला फक्त माझं दोनशे ते तीनशे कॅरेटच माल पोहोचला, म्हणजे तेवढंच तर मार्केटमध्ये घेतला गेला. बाकीचा पावसामुळे बरंच खराब होऊन गेला. मला आतापर्यंत माहीत नव्हतं, पण आता आता माहिती झाली आम्हाला. एस फॉर एस कंपनीमार्फत ही माहिती झाली, ते आम्हाला आलं तर चांगलंच आहे. ते फरक होईल म्हणजे आमचा जो समजा खराब वगैरे माल आहे तो जास्त जास्त स्टोअर होईल.
आंध्रा, केरळ, महाराष्ट्र यामधील स पाचशेहून अधिक महिला या कार्यामध्ये सहभाग घेत आहेत आणि या सहभागामुळे त्यांच्या आयुष्यात एक मोठा बदल घडून आलेला आहे. एस फॉर एस कंपनीचे मानावे तितके आभार कमीच आहेत.
आम्ही बी आम्हाला बी वाटलं की लॉकडाऊनच्या काळामध्ये ते त्यांच्या जीवाला, आम्ही आमच्या जीवाला घाबरत होतो. त्यांना वाटलं आपण शिटीतून येतो, खेड्यातल्या महिलापर्यंत जा, यांच्या आपल्यापासून यांना धोका नाही, त्याच्यामुळे आम्ही बी व्यवस्थित काम करीत चाललो पुढं. असं करून करून आता आमचं संसार व्यवस्थित चालू आहे, चांगलं चालू आहे. कोणी कर्जाबाजारी नाही आमच्या वीस महिलामधून.